आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ऐतिहासिक मिरज शहरातील प्रभाग वीस चा तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या वतीने पंचनामा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील ऐतिहासिक मिरज शहरातील प्रभाग वीस यामध्ये वीस हजार मतदार आहेत. हा प्रभाग जुना हरिपूर रोड उत्तम नगर इनामदार मळा पंढरपूर चाळ कृष्णा घाट रोड कानवाडकर हौद ज्योतिर्लिंग मंदिर नदीवेस पश्चिम भाग या भागातील नागरी विकास कामांचा पंचनामा मांडण्यासाठी तिरंगा न्यूज चॅनलने या भागातील समस्यांचा पंचनामा केला आहे. यामध्ये गुंठेवारी विभाग असल्याने समस्यांचा डोंगर उभा आहे. या भागात अनेक जाती धर्माचे लोक ठिकाणी राहतात. विशेष करून या ठिकाणी मुस्लिम ख्रिश्चन आणि दलित समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी राहतात. एक हजार वस्ती असणारा हा संघर्ष कॉलनी गंगानगर भाग या ठिकाणी विशेष करून रेल्वे कर्मचारी राहतात. महानगरपालिका प्रशासनाने या ठिकाणी गटार सांडपाणी निचऱ्याची व्यवस्था रस्ते आरोग्याच्या सुविधा दिवाबत्ती आणि भटक्या जनावरांचा बंदोबस्त करणे वेळेवर स्वच्छता करणे अशी परिस्थिती असताना ख्रिश्चन समाजाचा प्रार्थनास्थळ आणि मुस्लिम समाजाचे तळाजवळच मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग लागलेले आहेत. त्याच प्रार्थनास्थळासमोरच समोर एक मोठा नाला गेलेला आहे. आरोग्याचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी डासांचा प्रादुर्भाव झाला असल्याने या भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आहे. त्यामुळे या सर्व समस्यांकडे महापालिका प्रशासनाने जाणीव जाणीवपूर्वक दुर्लक्ष ठिकाणी आहे की काय असे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील असणारा प्रभाग वीस यामध्ये वीस हजार मतदारसंघ आहे. हा प्रभाग जुना हरिपूर रोड उत्तम नगर इनामदार मळा पंढरपूर चाळ कृष्णा घाट रोड कानवाडकर हौद ज्योतिर्लिंग मंदिर नदीवेस पश्चिम भाग या भागातील नागरी विकास कामांचा पंचनामा मांडण्यासाठी तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलने पुढाकार घेतला आहे. यामध्ये गुंठेवारी विभाग असल्याने अनेक जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात. विशेष करून या ठिकाणी मुस्लिम ख्रिश्चन आणि दलित समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी राहणे साहेब एक हजार वस्ती असणारा हा संघर्ष कॉलनी गंगानगर बाग या ठिकाणी विशेष करून रेल्वे कर्मचारी राहतात. पालिका प्रशासनाने या ठिकाणी गटार दैनिक व्यवस्था रस्ते आरोग्याच्या सुविधा दिवाबत्ती आणि भटक्या जनावरांचा बंदोबस्त करणे वेळेवर स्वच्छता करणे अशी परिस्थिती असताना ख्रिश्चन समाजाचा प्रार्थनास्थळ आणि मुस्लिम समाजाचे प्रार्थना असतात त्या ठिकाणी असून सुद्धा त्याच प्रार्थनासमोर एक मोठा नाला गेलेला आहे. आरोग्याचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आहे झाला असल्यामुळे दिवसांचा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रादुर्भाव असल्याने या भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आहे. त्यामुळे या सर्व समस्यांकडे महापालिका प्रशासनाने जाणीव जाणीवपूर्वक दुर्लक्ष ठिकाणी आहे की काय असे या येथील नागरिकांच्या चर्चेतून व्यक्त होत आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.
नमस्कार.
मिरज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील आपण या ठिकाणी गंगानगर मिरज हरिपूर रोड संघर्ष कॉलनीमध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे दोन समाजाची धार्मिक स्थळं या ठिकाणी आहेत आणि या धार्मिक स्थळांच्या आसपास आरोग्याचा फार मोठा प्रश्न आहे. या धार्मिक स्थळांच्या समोरच या ठिकाणी कचरा साठवण्यात आलेला आहे, मात्र याचा उठाव महापालिका प्रशासन करत नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं भटकी कुत्री आणि जनावरं या कचऱ्याचा आस्वाद घेताना दिसत आहेत आणि याच भटक्या कुत्र्यांच्यामुळे या ठिकाणचा कचरा सर्व भागामध्ये पसरताना दिसून येत आहे. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊन नागरिकांना या ठिकाणी आरोग्य सांभाळणं हे जिकिरीचं झालेलं आहे. जवळजवळ एक हजार लोक या ठिकाणी राहतात आणि तरीसुद्धा महापालिका प्रशासन या ठिकाणी त्यांना आरोग्याचा प्रश्न त्यांचा निर्माण होऊ नये यासाठी लक्ष देत नाहीत असं या ठिकाणी दिसून येत आहे. प्रशासनाला मला हे दाखवून द्यायचं आहे की या ठिकाणी या दोन्ही प्रार्थना स्थळाच्या समोर एवढा मोठा नाला गेलेला आहे आणि त्या नाल्यामध्ये केंदाळ उठलेला आहे, पाणी या ठिकाणी वाहत आहे आणि दोन प्रार्थना स्थळं, मुस्लिम समाजाचं एक प्रार्थना स्थळ आहे आणि ख्रिश्चन समाजाचं एक प्रार्थना स्थळ आहे. त्या प्रार्थना स्थळाच्या अवतीभोवती ही परिस्थिती आहे, तर आम नागरिकांची काय अवस्था असेल हे आपण पाहू शकता. तिरंगा न्यूजसाठी नजीरधारी.